महिलांच्या प्रश्नासाठी मनोजदादा सतत प्रयत्न करीत असतात. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तरमधील सर्व माता भगिनी मनोजदादा यांच्या पाठीमागे खंबीर उभ्या राहणार आहेत आणि दादांना आमदार करणार, असा नारा पुसेसावळी येथील आयोजित केलेल्या स्वाभिमानी सखी मंचच्या मनोजबंद कार्यक्रमात हजारो महिलांनी दिला.
म्हणून का तर तुमचा रिस्पॉन्स अजिबात येत नाही. तुम्ही माझ्याबरोबर परफॉर्मन्स करणार का? आवाजच येत नाहीये. पुसेसावळीचा महिला गट, तुमचा आवाज असा पाहिजे की मनोज दादांपर्यंत पोहोचला पाहिजे. एकच वाला. इथे पण आवाज कमी आहे. एकच वाला. धन्यवाद. मला तुमच्या सर्वांना भेटून खूप आनंद झाला आणि बाहेर पाऊस असताना देखील एवढ्या माता भगिनी आपल्यासाठी आलेल्या आहेत. तर तुमच्यासाठी मी एक गोष्ट करेन, ते तुम्ही स्वीकार करा. आणि या मॅडमचं नाव काय? दीदी. दीदींचा मी आभार मानते की तुम्ही माझा सत्कार केलात आणि ही छोटीशी फ्रेम मला दिली.